माझं डिग्रीचं शिक्षण पूर्ण झालं होतं आणि मी एका ठिकाणी शिक्षक म्हणून जॉईन झालो. गाव आणि कॉलेज नवीन असल्यामुळे तिथे माझी राहण्याची व जेवणाची सोय अजून झाली नव्हती. एक दोघांना बोललो होतो, अजून कोणाचा रिप्लाय आला नव्हता. मग 3-4 दिवस झेरॉक्सच्या दुकानावर जात होतो. तिथे एक पोस्टर लावला होता. त्या पोस्टरने माझे लक्ष वेधून घेतले. आमच्याकडे मंथली मेस स्वीकारल्या जातील. त्या दुकानात एक मॅडम होत्या. मग मी त्या मॅडम यांना विचारलं, मॅडम, ही मेस आहे का ओळखीची तुमच्या? मॅडम मला बोलल्या, त्यांनी मेस बंद करून 2 महिने झाले आहेत आणि ते इथून दुसऱ्या गावी राहायला गेलेले आहेत. मला थोडं वाईट वाटलं, कारण 2-3 दिवस बाहेरचे खाऊन खूप कंटाळा आला होता. पोट भरत नव्हतं. मी दुकानातील मॅडम यांना बोललो, तुमच्या ओळखीचं आहे का कोणी घरगुती जेवण देणारं? मॅडम बोलल्या, आहे, मी उद्या तुम्हाला त्यांना विचारून सांगते. जेवण पण स्वादिष्ट देतात. असं म्हणून मी तिथून निघालो. 2 दिवसांनी मी त्यांच्याकडे गेलो. मग त्यांना मी बोललो, झालं का मॅडम बोलणं तुमचं मेसवाल्यांसोबत? त्यांनी सांगितलं, सर, मी बघितलं एक दोन ठिकाणी, पण कोण तयार नाही. मॅडम यांनी मला विचारलं, सर, तुम्ही आता कुठे जेवण करता? मी म्हणालो, बाहेर हॉटेलमध्ये जेवतो, पण जेवण बेचव असतं. त्याने पोटही भरत नाही, पैसेही खूप खर्च होतात. मॅडम म्हणाल्या, सर थांबा, मी चहा मागवते. मी म्हणालो, नको मॅडम. म्हणाल्या, घ्या सर, कंटाळा येतो, आज चहा घ्या आमच्याकडून. थोड्या वेळानंतर चहा आला. मी मॅडम यांची प्रशंसा करत होतो. तोच मॅडम यांना बोललो, मॅडम, घरचं सर्व बघून तुम्ही हे काम करता? हो, स्वतःचं शॉप आहे ना, त्यामुळे करावं लागतं. सर्व घरचं आवरावं लागतं. मग मी मॅडम यांना बोललो, मॅडम, तुमच्याकडे होईल का माझ्या जेवणाचं ॲडजस्टमेंट? मॅडम म्हणाल्या, अहो, मला तर दुकानाचंच काम आवरत नाही, पण तरीही बघू, मी तुम्हाला विचार करून 1-2 दिवसानंतर नक्की सांगेन. तितक्यात चहा आला. चहा घेतला व थोड्या गप्पा झाल्या. आता आमची ओळख खूप चांगली झाली होती. चहा घेत घेत मी म्हणालो, मॅडम, तुमचं नाव काय आहे? मॅडम म्हणाल्या, माझं नाव रुपाली आहे. पण सर, तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात. मला तुम्ही रुपा या नावाने हाक मारत जावा. मलाही खूप आवडेल. रुपा. माझ्या मनात विचार आला. दिसायलाही अगदी रूपवान होती. जसं नावात रुपा तसे शरीरातही पूर्ण रूपवान होती. रंग गोरागोरापान, शरीर जवानीने पूर्ण गच्च भरलेले, रसरशीत शरीराचा बांधा, एकदा बघितलं की अजून एकदा बघावं असं सौंदर्य.
मग मी तिथून माझ्या रूमकडे जायला निघालो. जाता जाता माझ्या मनात विचार आला, मी जर रुपालाच बोललो की माझं जेवणाचं ॲडजस्ट होईल का, तर खूप बरं होईल. मग दुसरा दिवस उजाडला. नंतर कॉलेजमधून सुटलो व पुन्हा शॉपमध्ये गेलो. त्यांच्या शॉपमध्ये त्यांचं काम चालू होतं. हातातच त्यांनी मला पाण्याची बॉटल दिली. सर, मी तुम्हाला डबा द्यायला काही प्रॉब्लेम नाही, पण थोडंसं तुम्हाला या ठिकाणी ॲडजस्ट करावं लागेल. मी म्हणालो, काय ॲडजस्ट करावं लागेल? मी एकटीच घरी असते. माझे मिस्टर बाहेरगावी नोकरीला असतात. मुलंही बाहेरच असतात. डब्बा तुम्हाला रूमवरती येऊनच किंवा शॉपमधूनच घेऊन जावं लागेल. चालेल का तुम्हाला? मी म्हणालो, हो चालेल ना. सकाळी कॉलेजमध्ये आल्यानंतर एका वेळेस आणि संध्याकाळी रूमवर जाताना दुसऱ्या वेळेस, असं मी ॲडजस्ट करू शकतो. रुपा म्हणाली, घरचं काम आणि शॉपचं काम यावरून मला डब्बा बनवावा लागतो, त्यामुळे तुम्ही थोडं ॲडजस्ट करा. मीही होकारार्थी मान हलवली व तिथून रूमकडे चाललो. हळूहळू आमची ओळख चांगलीच वाढत चालली होती. मधून मधून रुपा मला चहासाठी शॉपमध्ये बोलवत असत. एक दिवशी चहा घेत असताना रुपा म्हणाली, सर, लग्न झालं आहे का तुमचं? मी म्हणालो, नाही, आत्ता तर शिक्षण पूर्ण झालं आहे. इतक्या लवकर लग्न कसं करायचं? आवडतं का कोण तुम्हाला? रुपा मला म्हणाली. मी म्हणालो, नाही रुपा, अजून तसं. मी फक्त शिक्षणाच्या नंतर नोकरीचा विचार केला होता. लग्नाचं इथून नंतर विचार करणार आहे. रुपा म्हणाली, मग आवडतं का सर तुम्हाला कोण? आहे का कोण एखादी मैत्रीण? मी हसत म्हणालो, नाही रुपा, तसं कोण नाही. मग रुपाला खूप आनंद झाला. मी रुपाला विचारलं, मिस्टर काय करतात तुमचे? रुपा म्हणाली, तुमचे मला म्हणायचं नाही, तुझे म्हणायचं. बरं बाबा, तुझे मिस्टर काय करतात? रुपा सांगू लागली, आमच्या लग्नाला 12 वर्ष झाले आहेत. सर महिन्यातून एकदाच घरी येतात. दोनदा किंवा तीनदा त्यांना आतापर्यंत कधीच ॲडजस्ट करता आलं नाही. सरकारी नोकरी असल्यामुळे ते तिकडेच राहतात आणि माझी दोन मुलं आहेत. ती माझ्या आईवडिलांकडे शाळेला असतात आणि मी इथे आमच्या घरी एकटीच असते. घरही स्वतःचं आहे. मग मी विचारलं, किती रूम आहेत तुमच्या? मॅडम म्हणाल्या, 4 रूम आहेत आमच्या. त्यामध्ये कोण राहतं का अजून? रुपा म्हणाली, नाही हो, एका रूममध्ये मी फक्त एकटी आणि एक आमची बेडरूम आहे. बाकीच्या 2 रूम रिकाम्याच आहेत. मग मी रुपाला विचारलं, मलाही माझी रूम बदलायची आहे. तिथे मला करमत नाही अजिबात. मला मिळेल का तुमची रूम भाड्याने मग? रुपा म्हणाली, ठीक आहे, मी मिस्टरांना विचारते व तुम्हाला उद्या सकाळी कळवते. मग रात्री रुपाने मिस्टरांना विचारून घेतलं व सांगितलं, आपल्या शेजारच्या शाळेवरील सर आहेत, त्यांना एक रूम पाहिजे आहेत. आपल्याकडची देऊन टाकू का? तेव्हा मिस्टर म्हणाले, ठीक आहे, देऊन टाक. सर आहेत म्हटल्यावर तुलाही सोबत होईल आणि मेसही तुझी चालू राहील. मग दुसऱ्या दिवशी रुपाने मला रात्री घडलेलं सर्व सांगितलं. हे ऐकून मलाही खूप आनंद झाला. मी त्या रूमवरचं माझं सर्व साहित्य रुपाच्या रूमवरती घेऊन आलो. तोपर्यंत रुपाने रूम स्वच्छ करून ठेवली होती. सर्व माझे सामान रुपाने आज मला आवराआवर करू लागली होती. दररोज सोबत जेवू लागलो. रुपालाही जरा जरा मी आवडत होतो. कारण ती जेव्हा मला वेगळ्याच भावनेने कधी कधी पाहत होती. आणि कधी कधी माझ्या हाताला व अंगाला गुलाबी स्पर्श करत होती. मलाही ते जाणवत होतं. मी ठरवलं, आपणही रुपाचा आनंद अजून वाढवून द्यायचा. आणि रुपाच्या मनात घर करायचं. हळूहळू रुपासोबत आमची मैत्री होत गेली. मैत्री इतकी घट्ट होत गेली की कॉलेजमधील सर्व गोष्टी, पर्सनल गोष्टी एकमेकाला आम्ही शेअर करू लागलो. दिवस खूप आनंदाचे चालले होते. एक दिवस कॉलनीमधील सर्वच लाईट बंद झाली. लाईट नसल्यामुळे रूममधील सर्व फॅन बंद पडले. आम्हा दोघांनाही झोप लागत नव्हती. मग आम्ही ठरवलं, आपण हॉलमध्ये झोपूया. रुपाला म्हटलं, रुपा, चालेल तुला आपण हॉलमध्ये झोपलेलं? तुला राग नाही ना येणार? रुपाच्याही मनात माझ्याबद्दल ओढ निर्माण झाली होती. आणि मी रुपाला म्हणलं, रुपा, तू एका बाजूला खाली झोप, मी सोफ्यावरती झोपतो. रुपा मला म्हणाली, सर नको नको, मला एकटीला हॉलमध्ये भीती वाटते. सर तुम्ही माझ्या बाजूला झोपा. असं म्हणत रुपाने हट्ट केला व दोघांचे एकत्र अंथरूण टाकले. दोघे एका ठिकाणी झोपलो. आज माझ्या मनात वेगळाच विचार चालू होता. अर्धा तास मी या अंगावरून त्या अंगावर होत होतो. मला झोप लागत नव्हती. रुपाच्या अंगातील उबदारपणा मला जाणवू लागला होता. मलाही तो खूप छान वाटू लागला होता. कळत नकळत ती माझ्याकडे तोंड करून व माझ्या अंगावर पाय टाकून कधी झोपली हे मला समजलंच नाही. माझं मन पूर्ण आता हरवून गेलं होतं. काय करावं हे मला समजत नव्हतं. हळूहळू मी स्वप्नात हरवून गेलो. आज पहिल्यांदाच एका स्त्रीसोबत झोपलो होतो.
मनात थोडी भीतीही वाटत होती. मी आज ठरवलं, जे काय आहे ते रुपाला आज आपण पटकन सांगून टाकायचं व रुपाला खूप आनंद द्यायचा. हळूहळू माझे ओठ रुपाच्या ओठांवरती कधी जाऊन टेकले हे माझ्या लक्षातच आलं नाही. रुपाच्याही अंतर्मनातील आनंद मला दिसत होता. मी रुपाला पलीकडे तोंड करून तिला पाठीमागून भरभरून सुख द्यायला सुरुवात केली. मलाही खूप छान वाटू लागलं. मीही जोरजोरात तिला आनंद देऊ लागलो होतो. सर, तुम्ही खूप छान आनंद देताय. मला खूप आवडतंय. थोडा जोरजोरात आनंद द्यायला तुम्ही सुरुवात करा. माझी ही पहिली वेळ असल्यामुळे मलाही खूप आनंद झाला होता. मी जोरजोराने रुपाला आनंद देता देता थोडा शांत झालो व थोडा वेळ मी गप्प बसलो. थोड्या वेळानंतर रुपा उठली व किचनमध्ये जाऊन तिने मला एक ग्लास दूध व त्यामध्ये थोडं केशर टाकून घेऊन आली. मी दुधाचा ग्लास हातात घेतला व अर्धा ग्लास मी पिलो व त्यातील अर्धा ग्लास रुपाला प्यायला दिला. रुपाने दूध पिले व पुन्हा आम्ही गप्पा मारण्यास सुरुवात केली. मी रुपाला म्हणालो, रुपा, मला तुझ्या अंतर्मनात जायचं आहे. तुला तयारी आहे का? रुपा म्हणाली, हो सर, तुम्ही म्हणाल असे. मी रुपाला म्हणालो, रुपा, तू माझ्या समोरच्या बाजूला बस. आणि मी हळूहळू रुपाही मला आनंद देऊ लागली. तिलाही खूप छान वाटू लागलं होतं. मला रुपा म्हणाली, माझ्या नवऱ्याने मला असा कधीच आनंद दिला नाही. पण सर, तुम्ही खूप प्रेमळ आहात. तुमचा हा आनंद मी कधीच विसरू शकणार नाही. मला आठवण आली की मी तुम्हाला आनंद देण्यासाठी तयार असेन. मी तुमची इच्छा पूर्ण करत राहीन. मी रुपाला वचन दिलं व सांगितलं, मीही तुझ्यासाठी नेहमी तयार राहीन. अधूनमधून मी रुपाला बोलवत असे व रुपाही मला बोलवत असे. अशा पद्धतीने मी रुपाला खूप आनंद दिला. तर मित्रांनो, कशी वाटली कथा? आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही कथा तुमच्या मित्रांना शेअर करा.